यांचं सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि शॉल देऊन त्यांचा सत्कार होत आहे. ज्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे अशा ज्यांचं भारतात काम आहे भिक्खुनी सुनीतीचं, भारताच्या अनेक हिंदी भागामध्ये ते काम करतात आणि बुद्धिस्ट सेमिनरी आणि बुद्धिस्ट कॉलेज केळझरला भिक्खुनी बनवण्याचं काम, श्रमण संस्कृती कशी समोर जाईल हे काम करत आहे. आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं. शिलाताई पवार यांचं सुद्धा ते स्वागत करत आहे. डॉक्टर मोगले सरांनी जे संमेलनाचे अध्यक्ष आहेत त्यांना 1100 रुपये त्यांनी दिलेले आहेत. मी मोगले सरांनाच विनंती करतो की त्यांनी आणि या कवी संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय इमो नारनवरे सरांना विनंती करतो की त्यांना ही राशी बहाल करावी. धन्यवाद. कवी संमेलनामध्ये थोडा व्यत्यय आला. मी सुनीती भिक्खुनी सुनीतींना विनंती करतो की त्यांनी संमेलनाच्या संदर्भाने शुभेच्छा द्याव्या.
सभी को जय भीम, नमो बुद्धाय। जो अभी अभी आए हैं फ्रेश होकर, उनको अच्छा लगेगा सुनने के लिए। जो सुबह से बैठे हैं वो थके हारे बैठे हैं, फिर भी साधुवाद देना पड़ेगा कि कल से काफ़ी लोग यहाँ पे आए हैं और इस कार्यक्रम को अपना सहयोग दे रहे हैं, इसे सुन रहे हैं, यहाँ पे अपने विचार रख रहे हैं। मैं थोड़ा सा ही इस पर बात करना चाहूँगी। जो हम कहते हैं कि अम्बेडकर 16th Ambedkar साहित्य सम्मेलन है और जब साहित्य की बात आती है तो मेरे लिए ये साहित्य एक डेफिनेशन है, वो डेफिनेशन है इतिहास को जिंदा रखने वाला डेफिनेशन. साहित्य ये इतिहास को जिंदा रखता है. पहले वाला लिखोगे तो वो आज तक जिंदा रहा, आज लिखोगे तो वो कल तक जिंदा रहेगा. और ये जिंदा रखने का कार्य हर लेखक करता है और इसीलिए कहना पड़ता है कि लेखनी की जरूरत है. जो बाबा साहब ने कहा था कि 100 यानी
मी यातून कवितेशी हितगुज केलेला आहे. कविते, कविते तू दोन प्रवाहात वाहतेस. कविते तू दोन प्रवाहात वाहतेस, एक शृंगार रसात आणि दुसरी चळवळीतल्या संघर्षात. यात तुझा कोणता धागा पकडून तुला मी कवेत घेऊ, माझ्या खिन्न मनात कोड्यासम प्रश्न उभा आहे. कविते, कविते तू शृंगार रसात नटून थटून डुबून राहिलीस. कविते तू शृंगार रसात नटून थटून डुबून राहिलीस, तर सकाळचा मेकअप रात्री उतरावा तशी तुझी गत होऊ नये म्हणून तुझा हात धरून मी माझ्या पाचवीला पुजलेल्या संघर्षात तुला सामावून घेण्याचा प्रयास करीत आहो, तुला सामावून घेण्याचा प्रयास करीत आहो. कविते, कविते प्रियशी घोड्यावरची माशी आहे. कविते प्रियशी घोड्यावरची माशी आहे आणि तू लवचिक आहेस, तुझे कासरे लगाम माझ्या हाती आहे. कविते प्रियशी घोड्यावरची माशी आहे आणि तू लवचिक आहेस, तुझे कासरे लगाम माझ्या हाती आहे. तुला वाकवलीस तशी तू वाकतेस म्हणून मी तुझ्या अंगा खांद्यावर लोळण घेतो. कविते धम्म रस्त्यावर, गल्लीबोळात, चहा टपरीवर आणि विहारात ही सांगता येतो. कविते धम्म रस्त्यावर, गल्लीबोळात, चहा टपरीवर आणि विहारातही सांगता येतो. हाच तुझा धागा पकडून माझ्या बापांनी हीच आपली नीतिमत्ता, विनयशीलता कायम ठेवून तुझ्या शब्दास्त्रांच्या भरोशावर धर्मशास्त्रवेत्ता बनून अख्खं जग पालथी पाडलं आणि जगात विद्वत्तेचा महामेरू ठरला, अशी तुला माझ्या बापाने वाकवली होती. कविते, माझा जीव झाडाला टांगलेला आहे. कविते, माझा जीव झाडाला टांगलेला आहे आणि पुष्पमित्र शृंगाची पिलावळ आता डोके वर करू पाहत आहे. तू मला जगवतेस की मी तुला जगू, कारण जन्म हा एकदाच आहे, कारण जन्म हा एकदाच आहे. जय भीम.